इडली पात्रामध्ये अंडी टाकून तर बघा अतिशय भन्नाट असा पदार्थ होतोय, जो की तुम्ही यापूर्वी कधीही बनवला नसेल. अतिशय भन्नाट आणि युनिक अशी ही रेसिपी आहे, त्यासोबत अगदी झटपट होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा इथे इडलीचं भांडं म्हणजे जो कुकर असतो तो गॅसवरती ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं, पाणी गरम होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर बघा या इडलीचा साचा असतो म्हणजे ह्या प्लेट्स असतात ना, त्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला जितक्या प्लेट लागणार आहेत तितक्या प्लेट आपण यामधून काढून घेऊया. तर सुरुवातीला बघा इकडे मी एक प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये तूप टाकून याचे जे साचे असतात ते ग्रीस करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. आता हे तूप यामध्ये या साच्यांमध्ये पसरवून घेऊया. तर बघा मी इथे बोटानेच हे पसरवून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही ब्रशचा देखील वापर करू शकता. त्यानंतर बघा इकडे मी 4 अंडी घेतलेली आहेत. आता हा पदार्थ ना आपल्याला दोन पद्धतीने बनवायचा आहे, तर मी दोन्ही पद्धत तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर अंड डायरेक्ट आपल्याला साच्यांमध्ये फोडायचं आणि टाकायचं आहे. तर बघा डायरेक्ट अंडी यामध्ये मी फोडून घातलेले आहेत. पण काय होतं ना, अंड्याची साईज लहान मोठी असते, एखादं अंड मोठं असतं किंवा एखादं अंड छोटंही असतं. जसं की देशी अंड आहे ते लहान असतं आणि हे बॉयलरचे जरा मोठे असतात. तर बघा ह्यामध्ये ना हे अंड बसत नव्हतं, त्यामुळे यामधला थोडासा बलक मी दुसऱ्या साच्यांमध्ये शिफ्ट केला. आता आपण दुसरी पद्धत बघूया. यामध्ये बघा एका वाटीमध्ये सर्व अंडे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. तर टोटल इथे मी 4 अंड्याचा वापर केलेला आहे. तर आता ना आपण ही जी फोडून घेतलेली अंडी आहेत ती फेटून घेऊया, म्हणजे एकजीव अशी करून घेऊया. तर बघा चमच्याच्या मदतीने हे मी मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. तर ही आहे दुसरी पद्धत आणि पहिली पद्धत मी तुम्हाला दाखवली. त्याच पद्धतीने तुम्ही संपूर्ण पदार्थ बनवला तरी देखील चालेल किंवा मग या पद्धतीने बनवला तरी देखील चालेल. तर बघा आता आपल्याला यामध्ये थोडंसं तिखट आणि मीठ घालायचं आहे. तर बघा मी यामध्ये चवीनुसार तिखट आणि मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे तयार झालेलं बॅटर आपल्याला या उरलेल्या साच्यांमध्ये घालायचं आहे. तर बघा एकदमच जास्त असं बॅटर वतायचं नाही, म्हणजे साच्यापेक्षा जरासं कमी बॅटर भरायचं आहे आपल्याला, कारण हे यामधलं बॅटर आहे ना लगेचच बाहेर येतं, त्यामुळे थोडंसं बॅटर घालायचं. यानंतर यावरून थोडंसं लाल तिखट घालूया, म्हणजे हे दिसायला देखील सुंदर दिसेल आणि चवीलाही भन्नाट लागेल. आता आणखीन माझ्याकडे ना बॅटर शिल्लक होतं, त्यामुळे मी दुसरी प्लेट घेतली, त्याला देखील तूप लावून व्यवस्थित अशी ग्रीस करून घेते. तुम्ही ग्रीस करण्यासाठी तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. आता हे उरलेलं बॅटर देखील आपण या सर्व साच्यांमध्ये भरून घेऊया.
तर मंडळी, आपली ही रेसिपी अतिशय भन्नाट युनिक आहे, खूप झटपटही होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप हेल्दी ही रेसिपी आहे आणि तेल देखील या रेसिपीसाठी खूपच कमी लागतं. आता बघा, सर्व साचे भरून झाले आणि इकडे आपलं जे इडलीच्या कुकरमधलं पाणी होतं ते उकळायला लागलेलं आहे. आता या जो साचा आहे तो आपण या कुकरमध्ये ठेवून देऊ आणि याला झाकण लावून घेऊया. तर याचं झाकण लावून घ्यायचं आणि 10 मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर बघा, इकडे माझ्या कुकरला शिट्टी देखील आहे. तर याच्या देखील 1-2 शिट्ट्या झाल्या की लगेचच तुमच्याकडे अशा प्रकारचा कुकर असेल इडलीचा तर 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून द्यायचा. तर 10 मिनिटे आपण हे छान असं वाफवून घेऊया. तर पहा, इकडे ना 10 मिनिटे झालेली आहेत. आता मी यावरचं झाकण काढून पाहते. तर बघा, मस्त अशा याच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे ही जी अंडी होती ना ती अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहेत आणि खालच्या प्लेटमधील देखील अंडी खूप मस्त अशी शिजलेली आहेत, म्हणजे त्याच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर मंडळी, आपण बनवतोय अंडा इडली म्हणजे अंड्याची इडली. तर ना आता आपण हे या साच्यांमधून डिमोल्ड करून घेऊया, म्हणजेच काढून घेऊया. सर्व इडल्या आपल्याला डिमोल्ड करून घ्यायच्या आहेत. बघू शकता, मस्त अशा आपल्या या इडल्या तयार झालेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा जो पहिला प्रकारची जी आपण इडली बनवली होती ते मला खूप जास्त आवडली, कारण ती अगदी पांढरी शुभ्र झाली होती आणि दिसायलाही भन्नाट झाली होती. ह्या बाकीच्या इडल्या देखील छान झालेल्या आहेत. तर बघा, ही इडली आहे जी की मला खूप जास्त आवडली, अगदी पांढरी शुभ्र होते. त्याचबरोबर यामधला अंड्याचा जो पिवळा भाग असतो तो देखील छान शिजला जातो. आता बघा, इकडे गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तूप टाकूया. तूप छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचे 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता आणि लाल तिखट घालायचे. तुमच्या आवडीनुसार आणखीन मसाले देखील घालू शकता. छान व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आणि तयार झालेल्या इडल्या यामध्ये घालायच्या. मस्त अशा खमंग यामध्ये परतवून घ्यायच्या आहे. साधारणतः 1-2 मिनिट आपण या इडल्या यामध्ये परतवून घेऊया. बघू शकता, अगदी मस्त चवीला खमंग लागतात, त्याचसोबत खूप टेस्टी लागतात. तेच तेच अंड्याचे प्रकार खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही अंड्याची युनिक अशी रेसिपी नक्कीच बनवून बघा, चवीलाही अगदी भन्नाट लागते. आता बघा, आपण यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मस्त असं मिक्स करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, इकडे आपल्या इडल्या मस्त अशा एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. वरून मस्त अशी कोथिंबीर घालूया. बघा, दिसायला ही भन्नाट लागतात, त्याचसोबत चवीला तर अगदी अप्रतिम. आता यामधली एक इडली बघा, जी पहिल्या प्रकारची बनवली होती ती मी तुम्हाला फोडून दाखवते.
तर पहा, अतिशय मस्त अशी ही इडली झालेली आहे, पांढरी शुभ्र आणि आतमधून देखील मस्त दिसते, दिसायलाही सुंदर दिसते. आणि ह्या दुसऱ्या पद्धतीने बनवलेल्या इडल्या त्या देखील खूप छान झालेल्या आहेत. दोन्ही प्रकार अगदी मस्त असे होतात. यामधले कोणताही प्रकार तुम्ही बनवू शकता. मी तुम्हाला पहिला प्रकार प्रेफर करेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मग आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन युनिक आणि भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा.